खताचा टेम्पो रस्ता सोडून संरक्षण कठड्यावरून खाली कोसळून अपघात. मोगराळे घाटातील प्रकार, 3 दिवसात सलग दुसरा अपघात. पाहूया सविस्तर बातमी. फुलझाडांसाठी वापरले जाणाऱ्या खताची वाहतूक करणारा आयशर कंपनीचा ट्रक मोगराळे घाटात संरक्षण कठडा तोडून दुसऱ्या वळणावरील रस्त्यावर जाऊन कोसळला. यात सुदैवाने जीवितहानी झाली नाही. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दुधेबावी गावच्या हद्दीत असलेल्या घाटाच्या पहिल्या वळणावर आयशर कंपनीचा ट्रक खत भरून फलटणच्या दिशेने चालला होता. चालकाचा स्वतःवर ताबा न राहिल्याने ट्रक रस्ता सोडून सिमेंटच्या संरक्षण कठड्यावर जाऊन आदळला. ट्रकच्या दणक्याने आधीच जीर्ण झालेला संरक्षण कठडा सहज तुटून जाऊन ट्रक दुसऱ्या बाजूला असलेल्या रस्त्यावर कोसळला. यामध्ये चालक गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मोठा आवाज होताच जवळ असलेल्या वस्तीवरील लोकांनी घटनास्थळी धाव घेत चालकाला ट्रकमधून बाहेर काढले. गंभीर जखमी झालेल्या चालकाला तातडीने फलटणमध्ये रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले असल्याची माहिती प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. मोगराळे घाट सध्या प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनत चालला असून या ठिकाणी वारंवार अपघात घडत आहेत. जीर्ण झालेल्या कठड्याच्या दुरुस्तीसाठी आमदार रामराजेंच्या माध्यमातून निधी उपलब्ध झालाय खरा, मात्र तो निधी वापरात येणार कधी? घाटातील सुरक्षा कधी वाढवणार? संरक्षण कठडे कधी बसवले जाणार? असे सर्व सवाल सामान्य नागरिक आणि प्रवाशांमधून उपस्थित होत आहेत. आपला आवाज न्यूज नेटवर्क, एकनाथ वाघमोडे, दहिवडी.